नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत अगदी भाज्या झटपट होण्यासाठी लागणारे मसाल्याचे वाटण. तर आज आपण एक काळ्या मसाल्याचं वाटण बनवतोय आणि एक हिरवं वाटण बनवतोय, ज्यासाठी मसाल्याच्या भाज्या अगदी झटपट होतात आणि टिफिनला बनवायलाही अजिबात वेळ लागत नाही. अगदी पाच मिनिटांमध्ये हे वाटण असेल तर भाज्या रेडी होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर अगदी आता आठ ते पंधरा दिवस टिकणारा असा काळा मसाला आज आपण बनवून घेणार आहोत, म्हणजेच काळ्या मसाल्याचं वाटण आपण बनवून घेणार आहोत. तर हे वाटण बनवण्यासाठी इथे मी दोन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या आहेत, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. आता कोथिंबीरीने भाजीचा रंगही खूप छान येतो आणि भाजीला खूप जास्त टेस्टही येते. पंधरा ते वीस इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक वाटी मी घरगुती आपला काळा मसाला घेतला आहे. एक मोठा कांदा त्याचे उभे काप करून घेतलेत. एक छोटीशी वाटी मी काळे फुटाणे घेतलेत, याऐवजी तुम्ही डाळ्या वापरल्या तरीही चालणार आहे. एक मोठा आल्याचा तुकडा घेतला आहे. तर आता आपण मसाला बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घेऊ. तर इथे मी कांदा ॲड करून घेते. तर पहिल्यांदा कांदा व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा. थोडासा मऊ झाला की त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे मसाल्याचं जे वाटण आहे ते बनवल्यानंतर मसाला कच्चा लागणार नाही, ते व्यवस्थित असं शिजलेलं लागेल, कांद्याचा त्यामध्ये वास येणार नाही. तर कांदा असा व्यवस्थित भाजत आला की त्यामध्ये अगदी थोडंसं मी इथे तेल घालून घेते. पुन्हा हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. गॅस मी इथे मोठाच ठेवला आहे, खूप कमी ठेवलेला नाही आहे. तर इथे आपला कांदा व्यवस्थित असा भाजला गेला आहे, तो मी काढून घेते एका प्लेटमध्ये.
आता आपण खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर अशा प्रकारे खोबरं भाजून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की पहिल्यांदा खोबऱ्याचे काप केले जातात आणि ते तव्यावर किंवा लोखंडी कढईमध्ये भाजून घेतले जातात, पण मी अशा प्रकारेच खोबरं भाजून घेते, ज्यामुळे मसाल्याला खूप छान असा कलर येतो आणि खोबऱ्याला त्याचं मूळचं जे तेल आहे तेही सुटतं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान खोबऱ्याला तेल सुटलंय. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी दुसरी वाटी व्यवस्थित अशी भाजून घेते. आता चुलीवर हे खोबरं अतिशय छान असं भाजलं जातं, पण आपल्याकडे चूल नसल्यामुळे इथे मी गॅस वापरते आहे. अगदी सगळीकडून छान भाजलं जातं चुलीमध्ये. तर अशा पद्धतीने आपण खोबरं भाजून घेतले. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असं तेल आलंय खोबऱ्याला. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशा खोबऱ्याच्या वाट्या भाजून घ्यायच्या आणि थंड झाल्यानंतर त्याचे आपण काप करून घेणार आहोत. तर आता आपण जो आल्याचा तुकडा घेतला होता त्याचे काप करून घेऊया, म्हणजे मसाल्याचं वाटण अगदी छान आणि खूप पटकन असं होईल. आल्याचे तुकडे जाडसर राहणार नाही, त्यासाठी इथे असे आल्याचे बारीक तुकडे करून घेतले आणि कोथिंबीरही मी थोडीशी बारीक करून घेते. आता जेव्हा आपण बाजारामधनं कोथिंबीर आणतो तेव्हा कोथिंबीरीच्या ज्या काड्या असतात त्या काड्यांचाही यामध्ये वापर केला तरी मसाला खूप जास्त छान होतो. त्या काड्यांचा भरपूर असा वापर करायचा आणि मसाला करायचा, कारण मसाल्याचं जे वाटण आहे ते आपण मिक्सरला बारीक करतो, त्यामुळे त्या काड्याही खूप छान बारीक होतात आणि त्याचा सगळा अर्क मसाल्यामध्ये उतरतो. त्यामुळे शक्य होईल तर कोथिंबीरीच्या काड्या फेकून देण्याऐवजी त्या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या, अतिशय छान चव लागते. तर आता आलं आणि कोथिंबीर आपण बारीक काप करून घेतलेत. आता आपण खोबऱ्याचे काप करून घेऊ. तर अशा पद्धतीने खोबरं थोडंसं थंड झालं की या पद्धतीने व्यवस्थित असे काप करून घ्यायचे. अगदी व्यवस्थित असं हे खोबरं भाजलं जातं, ज्यामुळे काप करून पुन्हा तव्यावर भाजण्याची गरज पडत नाही आणि तेलाचाही वापर करावा लागत नाही.
तर आता खोबरंही व्यवस्थित कापून घेतलं आहे. इथे मी कांदा मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आहे कांदा, आणि त्यानंतर आता जे आपण खोबऱ्याचे काप करून घेतले होते ते सगळं खोबरं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि याचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये लसूण, आलं आणि एक वाटी जे मी फुटाणे ठेवले होते ते फुटाणे यामध्ये व्यवस्थित याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने खोबरं घालून आपण खोबरं कांदा जे आहे त्याचं वाटण अशा पद्धतीने बारीक झालं आहे. आता हे असं बारीक झाल्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते आणि पुन्हा एकदा हे बारीक करून घेते. तर अशा पद्धतीने आता कोथिंबीर घालूनही आपण छान असं वाटण करून घेतलं आहे. यामध्ये आपण जे एक वाटी आता मसाला घेतला होता तो मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे आता छान असं थोडं थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी मसाल्याचं वाटण मिक्सरला बनवून घेतलं आहे, ते बघू शकता अतिशय छान आणि अतिशय बारीक असं मसाल्याचं वाटण बनवून तयार झालं आहे. आता आपण हा मसाला फ्राय करून घेऊया. तर आता मी पुन्हा इथे लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक तीन चमचे तेल घालून घेते. तर अशा पद्धतीने तेल इथे व्यवस्थित तापलेलं आहे. त्यामध्ये जो मी मसाला होता आपण बनवलेला मसाल्याचं वाटण, तर ते वाटण आता व्यवस्थित असं इथे फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने मसाला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला फक्त मध्यम गॅस ठेवून त्यावर मसालाचं जे हे वाटण आहे ते वाटण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला भाजी बनवण्याची गडबड असेल त्या गडबडीमध्ये हा मसाला व्यवस्थित असा फ्राय झालेला असेल तर भाजी करायला अगदी पाच मिनिट खूप होतात. पाच मिनिटांमध्ये खूप छान अशी आपली मसाल्याची भाजी तयार होते. म्हणजे टिफिनला द्यायलाही आपल्याला मसाला बनवावा लागत नाही किंवा त्यामध्ये वेळ जात नाही. अशा पद्धतीने आपण जर मसाल्याचं वाटण बनवून ठेवलं तर हे पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित टिकतं.
अशा पद्धतीने एकसारखं हे परतवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मसाला आपण परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला असं छान असं तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण मसाला व्यवस्थित हा परतवून घेतला आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि हा मसाला थंड करून घेते, कारण आपण जेव्हा आता भाजी करायची असेल ते भाजी करण्या अगोदर हा मसाला थोडाफार परतवून घेतो. त्यामुळे इथे आपण अगदी नव्वद टक्के मसाला व्यवस्थित असा परतवून घेतलेलाच आहे, पण दहा टक्के थोडाफार कच्चा असेल तर जेव्हा आपण भाजी बनवू त्या भाजीमध्ये परतला जातो, त्यामुळे व्यवस्थित तो शिजला जातो. त्यामुळे इथे मी आता गॅस बंद करते आणि आपला मसाला हा तयार झाला आहे. तुम्हाला जर किचन स्टोरीचे व्हिडिओज आवडत असेल तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपण आता हिरव्या मसाल्याचं वाटण करतो आहे. त्यासाठी इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक मोठा आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं हिरवं वाटणही तयार झालं आहे. तर असं वाटण एकदा बनवून ठेवलं तर आपण ज्या हिरव्या भाज्या करतो किंवा फिक्क्या भाज्या करतो त्यांसाठी हे वाटण वापरलं तरीही अतिशय पटकन आणि खूप टेस्टी अशी भाजी तयार होते. यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण मी भरपूर ठेवलं आहे, त्यामुळे हे छान असं हिरवा कलर याला आला आहे आणि खूप छान असं टेक्स्चरही याला आलं आहे. तर खिचडीमध्ये किंवा ज्या काही आपल्या फिक्क्या भाज्या असतील त्या भाज्यांसाठी हे वाटण अतिशय उपयोगी आहे. तर अशा प्रकारचे दोन वाटण आपण आज बनवले. अगदी एक काळ्या मसाल्याचं वाटण जे आपल्याला काळ्या भाजीसाठी लागतं आणि एक हिरवं वाटण जे आपल्याला फिक्क्या भाज्या किंवा खिचडीसाठी लागतं. तर अशा प्रकारची दोन वाटण मी इथे बनवून ठेवलीत. तर अशा प्रकारे आता एका डब्यामध्ये हे वाटण घालून व्यवस्थित असं हे भरून ठेवायचं आहे फ्रीजला, म्हणजे आपल्याला जेव्हा हवं असेल तेव्हा आपण हे वापरू शकतो आणि हे खराबही होत नाही, अतिशय व्यवस्थित राहतं. जसं आपण काळा मसाला बनवला तर तो मसाला बनवला तेव्हा ते आपण परतवून घेतलं, तसं ओल्या वाटणाचं अजिबात नाही आहे, ते आपल्याला परतवून वगैरे घ्यायची काही गरज नाही. असं आपण डायरेक्ट ठेवलं तरीही हे आठ पंधरा दिवस व्यवस्थित हे फ्रीजला राहू शकतं. अशा पद्धतीने हे डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. तर आता आपण जो काळा मसाला बनवून घेतला होता तोही व्यवस्थित इथे थंड झाला आहे, तोही आपण आता डब्यामध्ये भरून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे मसाल्याला. आता अगदी काळ्या मसाल्यातल्या भाज्या झटपट आणि खूप कमी वेळेत होतील असा हा मसाला बनवून तयार झाला आहे. हाही आपण एका डब्यामध्ये व्यवस्थित असा पॅक करून ठेवू.
तर अशा पद्धतीने आपला काळा मसालाही बनवून तयार झाला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही डब्यांमध्ये हे मी व्यवस्थित भरून घेतलं आणि हे आता पॅक करून आपण फ्रीजला ठेवून देऊया. म्हणजे जेव्हा आपल्याला भाज्या बनवायच्या असेल तेव्हा आपण हे मसाले अगदी सहज वापरू शकतो.